yawal येथील तहसील कार्यालय तसेच पोलीस ठाण्यात yawal तालुक्यातील आंबेडकरी संघटनांनी एकत्र येत निवेदन दिले व राज्याचे मंत्री तथा नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी नाशिक येथे प्रजासत्ताक दिनाच्या शासकीय कार्यक्रमात भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव जाणीवपूर्वक टाळल्याच्या प्रकरणी त्यांचा निषेध केला आणि त्यांच्याविरुद्ध ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी निवेदनातून त्यांनी केली. सदरचे निवेदन हे बुधवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी दुपारी दोन वाजता देण्यात आले. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथिकमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथिकने हजारो रुग्ण बरे केले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, टेन्शन या सर्व गोष्टी लक्षात घेऊन तसेच पेशंटला असणारा त्रास आणि त्या त्रासामुळे दैनंदिन जीवनात येणाऱ्या अडचणी पूर्ण समजून घेऊन योग्य तो उपचार केला जातो. होमिओपॅथी औषधाचा कुठलाच साईड इफेक्ट होत नसल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करीत आहे. तेव्हा डॉक्टरांकडे स्वतःचा उपचार घेण्याकरिता दोन दिवस अगोदर अपॉइंटमेंट घेणे आवश्यक आहे. डॉक्टरांच्या इतर व्हिजिट धुळे, छत्रपती संभाजीनगर येथे देखील आहे. दर रविवारी सकाळी नऊ ते बारा या वेळेत चंद्रकिरण मेडिकल धानोरा येथे देखील त्यांची व्हिजिट असते.
yawal येथील तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार मोहनमाला नाझीरकर तसेच yawal पोलीस ठाण्यामध्ये पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्याकडे yawal तालुक्यातील आंबेडकरी संघटनेच्या वतीने बुधवारी निवेदन देण्यात आले.
डॉक्टरांना त्वचारोगामध्ये देखील धुळे येथील एका नामांकित हॉस्पिटलमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव देखील आहे. तेव्हा रुग्णांनी डॉक्टरांकडे उपचार घेण्यासाठी सदर क्लिनिकमध्ये आठ ते बारा या वेळेत अपॉइंटमेंटसाठी भेट द्या आणि डॉक्टरांकडून योग्य उपचार करून घ्या.
यात त्यांनी म्हटले आहे की नाशिक येथे प्रजासत्ताक दिनाच्या शासकीय कार्यक्रमात भाषण करताना राज्याचे मंत्री तथा नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी जाणीवपूर्वक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव टाळले. त्यांचा आम्ही निषेध करीत आहोत व त्यांच्या अशा या वागणुकीमुळे संपूर्ण आंबेडकरी समाजातून संतापाची लाट उसळली आहे. तेव्हा मंत्री महाजन यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात यावा व त्यांनी एका व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण आंबेडकरी जनतेची माफी मागावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. सदर निवेदनावर वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष भगवान मेघे, ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे तालुकाध्यक्ष सतीश अडकमोल, सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत इंगळे, लक्ष्मीताई मेढे, सुपडू सदाशिव, नसीर खान, विक्की वानखेडे, अरुण गजरे, मिलिंद जंजाळे, किरण तायडे, नितीन बोरेकर, विजय बाविस्कर, विनोद सोनवणे, सिद्धार्थ अडकमोल, बाळू अडकमोल, नरेंद्र अडकमोल यांच्यासह समता सैनिक दलाच्या महिला कार्यकर्त्या आणि असंख्य आंबेडकरी कार्यकर्ते उपस्थित होते.
आम्ही yawal तालुक्यातील सर्व आंबेडकरी समाज बांधव या ठिकाणी जमलेले आहेत. या ठिकाणी जमण्याचं कारण असं आमचं की दिनांक सव्वीस एक दोन हजार सव्वीस रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त नाशिक येथे नाशिकचे पालकमंत्री गिरीशजी महाजन यांनी जे बुद्धी पुरस्कार संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव बुद्धी पुरस्कार वगळलं, या संदर्भात आम्ही आज तहसील मॅडम आणि पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे. तरी आमची मागणी आहे की मंत्री गिरीश महाजन यांचं मंत्रिपद काढून घेण्यात यावे व त्याच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत gunha दाखल करण्यात यावा.
हीच आमची मागणी आहे. क्रांती
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा,
जाहीर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारतीय संविधानाचा. विषय असा, सत्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं नाशिक जिल्हा जो माननीय गिरीश महाजन यांनी प्रकार घडवला आहे, अवधानाने ते म्हणतात की भारतीय संविधानाच्या निर्मात्याचे नाव सुटलं, हे अतिशय निंदनीय बाब आहे. तरी या निंदनीय बाबच्या अंतर्गत जो आंबेडकरी समाजाचा आज हृदयाला तडा गेला आहे, त्याच्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा नोंद झाला पाहिजे आणि गिरीश महाजन यांनी संपूर्ण आंबेडकरी समाजाची संविधानप्रेमीची व्हिडिओच्या संदर्भात माफी मागितली पाहिजे, अशा संदर्भात आमचं निवेदन आहे.
उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. Jimrah tour and travels. Hotel बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल, parking place, villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा Jimrah tours and travels, Javed Alam या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.